नमस्कार, मी प्रतीक्षा, आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या गणेशोत्सव तोंडावर आला आहे आणि त्यामुळेच जय्यत तयारी गणेशोत्सवाची सर्वत्र सुरू आहे. विशेषतः मुंबईत गणेशोत्सव हा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आणि त्याच निमित्ताने आज आपल्याकडे प्रमुख पाहुणे म्हणून आलेले आहे गोल देऊळचा राजा या मंडळाचे कार्याध्यक्ष Mangesh शिगवणजी. मंगेशजी, स्वागत आहे तुमचं आपल्या कार्यक्रमात.
नमस्कार. आवाज इंडिया चॅनलचे मी खूप खूप आभार मानतो की त्यांनी मला इथे बोलवलं आणि आपलं व्यक्तिगत मनोगत लोकांसमोर मांडण्याचा जो चान्स दिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
सर, काय सांगाल तुम्ही आता सध्या जय्यत तयारी सगळीकडे गणेशोत्सवाची सुरू आहे, तुमच्याही मंडळात अशी जय्यत तयारी सुरू असेल, कुठपर्यंत आली आहे तयारी आणि कशी सुरू आहे सध्या तयारी?
जय्यत तयारी तर आमची खूप आधीपासूनच झाली आहे. आमचं गणपतीचं आगमन 10 ऑगस्टलाच झालेलं आहे आणि सर्व कार्यकर्ते आता हळूहळू आता पुढे काय करायचं म्हणजे आपला देखावा कसा असेल त्यावरती सर्व डिस्कशन करत आहेत.
आणि किती तुमच्याकडे कार्यकर्ते किती आहेत, किती मुलं काम करतात या ठिकाणी, आणि सर्वप्रथम म्हणजे थोडा इतिहास जाणून घ्यायला आम्हाला आवडेल त्याआधी.
आता कार्यकर्ते सांगायचं झालं तर कार्यकर्ते तर पुष्कळ आहेत. आता आमच्या मंडळाचं 67 वर्ष आहे आणि माझं कार्याध्यक्ष म्हणून हे 15 वर्ष आहे. म्हणजे मी 52व्या वर्षी कार्याध्यक्ष झालो होतो. त्यावेळेस जी मुलं 12 वर्षाची होती ते आता 27 वर्षी झाली आहेत. त्यांना सर्व नॉलेज आलेलं आहे. म्हणजे आम्ही काय केलं आधी ते त्यांना सर्व म्हणजे कसं काय बारकाईने ते बघत असतात आमच्याकडे आणि त्या हिशोबाने ते सुद्धा आता व्यवस्थितपणे ते सर्व बाजू सांभाळतात. त्यांना फक्त गाईड करायचं असतं की बाबा तू हे कर, तू हे कर.
वा.
मग तो बरोबर कोणी वर्गणी काढायची, कोणी सजावट बघायचं, मूर्तीचे दागिने कोणी हे करायचं म्हणजे सजवायचं, ते प्रत्येकाला कामं आम्ही वाटून देतो.
वा.
जसं म्हणजे आता आपलं हे करायचं, आपलं डेकोरेशन करायचं आहे तर थीम कोणती घ्यायची त्या विषयावरती चर्चा करून मग त्या जो पर्टिक्युलर आमचे कार्यकर्ते म्हणजे एकदम सक्षम आहेत ना, एवढं टॅलेंट आहे ना त्यांच्याकडे, त्यांना सांगितलं ना की ही गोष्ट करायची, ते पटकन कधी नाहीच बोलत नाही.
अरे वा,
त्यामुळे प्राऊड फील होतं त्यांचं मला.
नक्कीच. आता तुम्ही जसं म्हणाला की ना मुलं कार्यकर्ते 22 वर्षापासून एवढ्या वर्षापर्यंत ते आता सध्या लहानपणापासून ते बघत आले तर ही मुलं, तर या संकल्पनेच्या वेळेस त्यांचंही मत घेतलं जातं का?
बरोबर.
किंवा एखादी संकल्पना करायची आहे गणेशोत्सवाची किंवा कुठलंही काम असेल तर त्यांच्याही संकल्पनेला, त्यांच्याही मतांना तितकाच प्रोत्साहन देता का तुम्ही?
हो, ते कार्यकर्ते म्हणजे मंडळामध्ये कार्यकर्ते असतील तरच तुमचा उत्सव पुढे होणार आहे.
नक्कीच.
त्यामुळे आमचे जे कार्यकर्ते त्या सर्वांना समजूनच आम्ही कधी आता मागच्या वर्षी आम्ही मूर्तिकार जो होता तो आमचे दुसरे होते, खातू म्हणून होते. यावेळेला जे मूर्तिकार आहेत ते आमचे राजू शिंदे म्हणून आहेत, ज्यांनी 60व्या वर्षी मूर्ती केली होती ना, त्यांना आम्ही यावर्षी प्रिफरन्स केलेला आहे.
हो.
ते सर्व आमच्या कार्यकर्त्यांचा हे होता की बाबा आपण जो मूर्तिकार आहे ते 60व्या वर्षी जी चांगली मूर्ती बनवली होती त्यांच्याकडे जाऊ.
हं.
तर त्या हिशोबाने आम्ही यावर्षीसुद्धा त्यांच्याकडेच मूर्ती तयार करायला दिली आणि ती आलीसुद्धा.
आता तुम्ही मूर्तीचा विषय काढला तर त्याच्याबद्दल थोडं जाणून घ्यायला आवडेल मला, की मूर्तिकार कसं ठरवले जातात किंवा एकच मूर्तिकार तुमच्याकडे आहेत का, की तेच नेहमी तुमची मूर्ती बनवतात? त्याबद्दल काय सांगाल तुम्ही? मूर्तिकाराबद्दल काय सांगाल?
मूर्तिकार आमचा कधी म्हणजे असं आम्ही 3 ते 4 वर्ष असे म्हणजे कंटिन्यू घेतलेले आहे.
हं.
त्यानंतर मुलांच्या हिशोबाने आपला देखावा काय करायचा आहे त्या हिशोबाने आम्ही मूर्तिकार पण चेंज करत असतो.
म्हणजे असा कुठलाही पर्टिक्युलर एकच मूर्तिकार नसतो, म्हणून वेगवेगळ्या दरवेळेस तुम्ही एक वेगवेगळा प्रयोग करतच असता, अशा प्रकारे.
हां, हां. हां, म्हणजे कार्यकर्त्यांच्या मनात आलं ना की बाबा ही करायची आहे, तर त्या हिशोबाने आम्ही करतो.
नक्कीच. तुम्ही आताच म्हणाला थोड्या वेळापूर्वी की 67वं वर्ष आहे तुमचं, 67वं वर्ष आहे तुमचं.
हं.
तर याबद्दल काय सांगाल? इतिहास काय सांगाल तुम्ही? कधीपासून सुरू झालं आणि त्याबद्दल तुम्ही काही सांगू शकाल का?
हां, 1960 पासून मंडळ आमचं म्हणजे सुरू झालेलं आहे. त्या काही म्हणजे असे खूप सारे कार्यकर्ते होते, म्हणजे पदाधिकारी होते. त्यांच्या आम्ही तेव्हासुद्धा लहान होतो. 69 म्हणजे आमचं वय आता 49-50 आहे, पण त्याच्या आधीपासून मंडळ चालू होतं. त्यांची जी परंपरा आहे ती आम्ही पुढे चालत चालत घेतलेली आहे चालवायला. आणि मी जेव्हा 52व्या वर्षी आलो म्हणजे ॲज अ कार्याध्यक्ष, त्याच्या आधी मी खजिनदार होतो. त्यानंतर मला कार्याध्यक्ष बनवण्यात आलं. त्यात पण मग मुलांनी मग डोक्यावर घेतलं की बाबा यांचं काम चांगलं आहे. आणि तिथे आम्ही नंतर त्या ह्याच्यामध्ये मग आम्ही पहिलं कसं आम्ही एकच गणपती आणायचो आणि म्हणजे सजावट वगैरे अशी काय नसायची. त्यानंतर आम्ही जेव्हा माझा मित्र रुपेश खांडके अध्यक्ष आहे आता तो, आणि मी कार्याध्यक्ष झाल्यानंतर मग आम्ही बघायला लागलो आपल्याकडे गर्दी का होत नाही, खेतवाडीतच गर्दी का होते, मग आपलं काहीतरी वेगळं काहीतरी करायला पाहिजे.
हां. अच्छा.
त्या हिशोबाने मग आम्ही सुरुवात केली. नंतर आम्ही जल आहे की जल आहे तो कल आहे या विषयावरती आम्ही तो देखावा एक सादर केला होता आणि त्याला आम्हाला BMCमधून तिसरं प्राईज मिळालं होतं तेव्हा.
हं. वाह!
आणि तिथपासून आम्हाला सवय लागली की आपण काहीतरी करत जायचं.
संकल्पना वेगवेगळी हवी आहे. नेहमीच काहीतरी वेगळी संकल्पना.
हां.
आता ह्या संकल्पना ज्या असतात देखाव्याशी संबंधित, त्या कुठून येतात किंवा कार्यकर्ते हे तुम्ही एकत्रित डिस्कस करता? कसं एकंदरीत तुम्ही संकल्पना कशी ठरवता?
कार्यकर्तेच आम्ही डिस्कस करतो. म्हणजे आम्हाला वाटलं की बाबा आता गेल्या वर्षी आम्ही हा मुद्दा हे केला होता की दिंडी असते आपली, दिंडी वारकरी त्यांचा समाज, ती कशी चालते, ती कुठून येते, पहिली कुठे जाते, तिकडनं मग कुठे जाते, तिकडनं, असा पूर्ण हे आम्ही केलं होतं.
हं.
आणि सर्व भाविकांना ती समजावी, आपल्या दिंडीचं महत्त्व काय हे समजावं, त्याची कल्पना सादर केली होती.
वाह!
त्याच्या आधी आम्ही शिवचरित्र दाखवलं होतं.
हं.
म्हणजे शिवाजी महाराजांविषयी आम्ही त्यांनी काय केलं, म्हणजे कसे किल्ले घेतले, याविषयी संकल्पना दाखवली.
वाह!
दरवर्षी आम्ही नेहमीच काय काय वेगळ्या करत होतो ते. आणि अजून एक आम्ही डबेवाल्यांची जी कथा आहे तीसुद्धा आम्ही मांडली होती देखाव्या याच्यामध्ये.
अच्छा. वाह!
आणि त्यावेळेला जवळजवळ 100 ते 150 डबेवाले तिथे आले पण होते.
वाह! खूप सुंदर. खरं तर सामाजिक मेसेज जो आहे तो देणं फार महत्त्वाचं आहे.
हां,
तो संदेश देणं महत्त्वाचं आहे.
बरोबर आहे.
कारण फक्त कलाकृती बघण्यापेक्षा लोकं ती कशा प्रकारे सादरीकरण त्याचं होतं आणि त्यातून काय सामाजिक संदेश आपल्याला मिळतोय हे देखील पोहोचवणं हे एक एक जबाबदारी असते. एक नागरिक म्हणून आपली जबाबदारी असते.
जबाबदारी आहे. हां.
एका मंडळाचे कार्याध्यक्ष किंवा एखाद्या पदावर असताना किंवा कार्यकर्ता असताना देखील ही जबाबदारी असते आणि ती चोखपणे तुम्ही पार पाडता. तुम्ही जसं म्हणाला आता देखावे नवीन-नवीन तुम्ही करायला लागला आहात, त्यामुळे लोकांची गर्दी नक्कीच होत असेल.
हां. हो, होते ना.
तर ह्याचं म्हणजे ह्या ह्या सगळ्याचं नियोजन तुम्ही कशाप्रकारे करता?
गर्दीचं म्हणजे गर्दी बघायला गेली तर 5 दिवस झाले की त्यानंतर म्हणजे अफाट गर्दी व्हायला सुरुवात होते.
हं.
त्यामुळे आमचे जे कार्यकर्ते आहेत ना, तर ते शिफ्ट वाईज असतात.
हं.
सकाळी कोणी बसायचं, रात्री कोणी रात्री तर एकदम 5 वाजेपर्यंत कोणी हलतच नाही.
साधारण किती लोकं असतील? मॅनपॉवर किती लागते तुम्हाला ह्यासाठी?
तरी आता माझ्याकडे 100 कार्यकर्ते आहेत.
अच्छा. 100 कार्यकर्ते आणि हे सगळं नियोजन करता.
आणि प्रत्येकाला अशी वाटून दिलेली कामं आहेत आणि ते बिनधास्तपणे करतात ते लोकं.
आणि ते कुठलीही तुम्हाला अडथळा त्याच्यामध्ये येत नाहीये.
म्हणजे काहीच नाही.
हे कार्यकर्ते तुम्ही जे घडवता, म्हणजे ह्या कार्यकर्त्यांना घडवण्यात एक मागच्या पिढीला एक त्यांची जबाबदारी असते, की पुढची पिढी आहे ना, एक कार्यकर्ता, एक चांगला कार्यकर्ता घडवण्याची.
हो. हं.
तुम्ही ती जबाबदारी कशी पार पाडता?
कार्यकर्ते घडवायचे नसतात, ते आपोआप घडतच असतात.
वाह!
आमच्यावर काम करताना ते शिकलेच असतील, या बाबा काय करायचं, काय नाही करायचं. त्यामुळे एवढं काय हे होत नाही. पण आता मुलं जरा जास्तच हे झाले, स्मार्ट आहेत सर्व. कोणाला काही सांगायची गरज नाही. त्यांना फक्त सांगायचं, तू हे काम कर. ते ते करतात आणि खूप अभिमान वाटतो.
<chuckles> नक्कीच. तुम्ही जे म्हणालात, की कार्यकर्त्यांबद्दल, आता एक कार्यकर्ता घडवणं ही महत्त्वाचं असतं. ही आपल्या मागच्या पिढीची जबाबदारी असते, की पुढच्या पिढीत एक चांगलं कार्यकर्ता किंवा हे मंडळ टिकवण्यासाठी, ह्याच परंपरा जपण्यासाठी कसा एक कार्यकर्ता चांगला घडेल, यासाठी तुम्ही प्रयत्न करता का?
हं. हं.
तुम्ही कसे प्रयत्न करता ते सांगा?
आम्ही प्रयत्न करण्याची म्हणजे काय गरजच वाटत नाही. कारण कसं आहे, जे काम त्यांना दिलं आहे ते काम बघत-बघत, शिकत-शिकत ते हळूहळू ते अवगत होतं त्यांना आणि आपोआप त्यांच्यामधला कार्यकर्ता तो जागा होतो. <chuckles> फक्त आपण त्यांना काय हे करायचं असं डायरेक्शन द्यायचं असं की बाबा तू असं कर, तू तसं कर. त्यांनी एकदा ते काम केलं, मग कार्यकर्ता घडवण्याची काहीच गरज वाटत नाही आणि ते आपोआप घडले जातात.
चोखपणे. मग अनेक संकल्पना अजूनपर्यंत केल्या असतील तुम्ही. त्यापैकी आठवणीतली असलेली एक संकल्पना किंवा तो एक गणेशोत्सव, तो वर्षाचा गणेशोत्सव माझ्या आठवणीतला आहे किंवा कुठलीही एखादी आठवण तुम्ही गणेशोत्सवाची सांगू शकाल का आम्हाला?
मला वाटतं की आम्ही जो जल है तो कल है हा जो विषय मांडला होता ना, त्या त्या वर्षी आम्हाला जवळजवळ 7 पारितोषिकं भेटली होती.
वाह!
BMCचं तिसऱ्या क्रमांकाचं अख्ख्या म्हणजे आपल्या मुंबईमध्ये तिसऱ्या क्रमांकाचं भेटलं होतं. रोटरी क्लब ऑफ ते क्लबचं एक भेटलं होतं. अखिल कुंभारवाड्याचं सुद्धा भेटलं होतं. अशी मिळून एकाच वर्षी मला 7 पारितोषिक भेटले होते आणि तो खूपच आनंदाचा सण होता माझ्यासाठी.
वा. बाप्पाच्या दर्शनाला हे जे भाविक येतात, आता ते रेग्युलर ते भाविक असतात ते येतच असतात, मात्र आरतीसाठी विशेष गर्दी होते, बऱ्याच ठिकाणी होते, बऱ्याच मंडळात होते. तशी तुमच्याही गणेश मंडळात जी आहे आरतीच्या वेळेस तयारी खूप गर्दी होत असेल, तर त्याचं नियोजन कसं करतात? मुळात आरतीचं स्वरूप कसं आहे त्याबद्दल आम्हाला एकदा सांगा.
आरती आमची 2 वेळा होते. सकाळचा जो ग्रुप आहे तो सकाळची जो कार्यकर्ते आहेत ते सकाळची आरती उरकून घेतात आणि पहिले 3-4 दिवस अशी गर्दी होत नाही संध्याकाळची, पण ज्या ज्या दिवशी गर्दी होते त्यावेळेला आम्ही थोडंसं म्हणजे आरतीचा जो वेळ आहे तो थोडा कमी करून 4-5 आरत्यामध्ये आम्ही ते म्हणजे मिटवण्याचा हे असतो, कारण बाहेर गर्दी लागलेली असते, त्यांनासुद्धा खोळंबा नको व्हायला, त्यामुळे आम्ही मग त्या 3-4 आरत्या घेऊन <clears throat> ते म्हणजे आणि दर्शनाला जास्त वेळ देतो.
हं. हं. लागलेली असते. हं. आता देखाव्याचं तुम्ही सांगितलंच आहे, पण कुठेतरी गणेशोत्सव किंवा प्रत्येक सणाला एक मॉडर्नायझेशन होण्याला सुरुवात झाली आहे.
हं. हं. हं.
तर त्यापासून आपण आपलं गणेश मंडळ कसं लांब राहील किंवा परंपरा ही जपली पाहिजे.
बरं.
मॉडर्नायझेशन खरं तर प्रत्येक गोष्ट आपण काळासोबत गेलंच पाहिजे, मात्र कुठेतरी आपली परंपरा जाऊ द्यायची नाही, यासाठी तुम्ही काय प्रयत्न करता?
हं. परंपरा जाऊ द्यायची म्हणजे जायची नाही, म्हणजे आता काय कालांतराने कार्यकर्ते पण नवीन आहेत, ते नवीन जडण म्हणजे त्यांची पण हे असते की बाबा आता DJ लावावा, कोण बोलतो की हे लावावं, त्या हिशोबाने सर्वांच्या मान्यनुसार आणि कोणाला काही इफेक्ट होणार नाही त्या हिशोबाने आम्ही सर्वांच्या सहमतीनं म्हणजे कोणताही कार्यकर्ता दुखावला गेला नाही पाहिजे याची खबरदारी घेऊन आम्ही सर्वांच्या विचारमानाने म्हणजे कोणता म्हणजे बाजा ठेवायचा आहे की काय करायचं आहे त्या अनुषंगाने आम्ही सर्व एकत्र ते एकमतावर येऊन मग आम्ही हे करतो, जेणेकरून कुठच्या सणाला आपलं गालबोट लागलं नाही पाहिजे.
हं. हो, बरोबर. हं. सर, तुमच्याकडे येणारे जे भक्तगण असतील ते नक्कीच देणगी देतात वगैरे, तर त्या देणगीचा तुम्ही सांस्कृतिक सामाजिक कार्यक्रमांमध्ये किंवा कुठल्या इतर उपक्रमांमध्ये कसा प्रकारे त्याचं नियोजन करता?
नियोजनमध्ये आता आम्ही पाहायला गेलं तर आम्ही आमच्या गल्लीत जी हुशार विद्यार्थी आहेत त्यांचा गुणगौरव म्हणजे त्यांना काही भेटवस्तू देऊन त्यांचा गुणगौरव करत असतो. त्याचबरोबर ज्या नेत्रदान शिबिर आहे
हं.
त्याचं माहिती देत असतो, म्हणजे चष्मा वाटप म्हणजे ते करून चष्मा वाटप पण करतो. त्यानंतर आम्ही रक्तदान शिबिरसुद्धा भरवतो.
हां. अच्छा.
म्हणजे असे जे आम्हाला करता येईल, आमची वर्गणी काही एवढी मोठी नाही, तरीसुद्धा आम्ही जे आपल्याला करता येईल त्या हिशोबाने आम्ही ते करत असतो. रक्तदान शिबिर ठेवतो, गरजूंना वह्या पुस्तकं मोफत वाटतो. त्याचबरोबर ते आमच्याकडे एक मतिमंद मुलांची शाळा आहे, त्या शाळेतल्या मुलांना आम्ही पहिल्या किंवा दुसऱ्या वर्षी त्यांना बोलवतोच बोलवतो आणि त्यांना खाऊ बोला की त्यांना लागणाऱ्या भेटवस्तू आहे, त्या भेटवस्तू देऊन त्यांचा सत्कार करतो.
हं.
त्या सर्व मुलांना आम्ही आमच्या मंडळात पहिल्या किंवा दुसऱ्या दिवशी बोलवतोच बोलवतो.
पण आता तुम्हाला तुमच्या मंडळाचे वेगवेगळे पद मिळाले आहेत. आता तुम्ही सुरुवात मात्र तुम्ही कार्यकर्त्यापासून केली असेल. आता येणाऱ्या पिढीला तुम्ही काय मेसेज द्याल, कशा प्रकारे त्यांनी यापुढे गणेशोत्सव मंडळ जपलं पाहिजे, गणेशोत्सव जपला पाहिजे, तर कसं प्रकारे सांगा?
हो, बरोबर. हां, मी सुद्धा सुरुवात जी केली लहानपणापासून मी कार्यकर्ताच होतो. कार्यकर्त्यानंतर मग काय एका म्हणजे जे आमच्यापेक्षा मोठ्या व्यक्ती होत्या ते बोलले की बाबा आता तू कॉलेजला जातोस तर तू घरीच असतोस, तर तू खजिनदार घे. तर मी खजिनदारपद घेतलं. खजिनदारपद मी पण खूपच वर्ष होतो. त्यानंतर मग डायरेक्ट मला त्यांनी कार्याध्यक्ष बनवलं आणि 52व्या वर्षी, आणि तिथपासून मी काम करतो आहे. आणि आमच्या कार्यकर्त्यांना पण तेच सांगत असतो, पहिल्यांदाच तुम्हाला तू अध्यक्ष होणार नाहीस, पहिल्यांदा तू सेक्रेटरी होणार नाही, तुला काहीतरी करायचं आहे, दाखवायचं आहे की मी करू शकतो, केलं आहे, त्यामुळे त्याची बढती आपोआप होणारच आहे.
बरोबर आहे.
आणि आम्ही पण आता काय 2-3 वर्ष आहे, त्यानंतर आम्ही पण खालच्या मार्गाला जाणार आहे.
<laughs> नक्की. आता तुम्ही आलात आणि आम्हाला वेळ दिलास त्यासाठी तुमचं खूप खूप धन्यवाद. तुर्तास आपण इथेच थांबत आहोत, मात्र पुन्हा भेटूया नवीन गणेश मंडळाच्या नवीन कार्याध्यक्ष, सरचिटणीस, अनेक मंडळांच्या अध्यक्षांशी आणि त्यांच्या नियोजनाबद्दल देखील जाणून घेऊया. तोपर्यंत आपण इथेच थांबूया. पाहत रहा आवाज इंडिया मराठी.
आवाज इंडिया मुंबई चैनल की ओर से Ganpati Bappa Morya. हर घर में जब बाप्पा विराजते हैं तो उनकी आराधना में बस एक ही भावना होती है, भक्ति, सौंदर्य और सेवा. इस वर्ष आइए अपनी भक्ति को महाराष्ट्र भर के साथ बांटे. आवाज इंडिया टीवी लाया है घर घर बाप्पा घर घर सजावट कॉन्टेस्ट. चाहे आपका घर हो या मोहल्ले का मंडल, अगर आपने बप्पा के लिए सजाए हैं कुछ खास तो बस उसका वीडियो हमें भेजिए. सर्वश्रेष्ठ सजावट करने वाले को मिलेगा आवाज इंडिया की तरफ से सम्मान और आकर्षक पुरस्कार. तो आज ही भेजिए अपने Ganpati Decoration का वीडियो इस नंबर पर 8828809648 और साथ में अपना नाम, इलाका और मंडल का नाम भी जरूर लिखें. आपका वीडियो दिखेगा आवाज इंडिया मुंबई चैनल पर और हो सकता है अगला विजेता आप ही बने. सिर्फ यही नहीं, हम आपके प्यारे बप्पा के आगमन से लेकर विसर्जन तक की पूरी यात्रा को अपने आवाज इंडिया टीवी चैनल पर 24/7 दिखाएंगे. तो देर किस बात की है? गणेशोत्सव 2025 में बनिए मुंबई की भक्ति सजावट की पहचान. आवाज इंडिया मुंबई, आपकी आवाज आपके बप्पा के साथ.
Awaaz India, Awaaz India, Awaaz India, Awaaz India, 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 Awaaz India.